हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक छान असा रिव्ह्यूचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, रिझल्टचा व्हिडिओ. आपण जो दिलेले पक्षी असतात ना, त्या पक्ष्यांच्या अंड्यांमधून कोणत्या पक्षी अंड्यांवरती बसल्यानंतर त्यांचा रिझल्ट कसा येतो हे दाखवण्याचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम छोटासा व्हिडिओ आहे आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपलं Gavthi darbar 2 हे चॅनल आहे, त्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर सागर वाघमारे दादांना आपण खडकवासलाच्या इकडे एक पक्षी, दोन पक्षी दिले होते मित्रांनो. खूळ कोंबड्या होत्या आणि त्यामध्ये एक टॉप क्वालिटीची होती, मस्त सुंदर कोंबडी होती. तर मित्रांनो, बॉक्ससोबत आपण दोन पक्ष्यांसोबत अंडी दिली होती 20 आणि हे रक्षक पावडर पण दिलं होतं सागर वाघमारे दादांना खडकवासलाच्या इकडे. तर त्यांनी आता हे अनबॉक्सिंग करत आहेत आणि इकडे पक्षी मित्रांनो हा अंड्यांवरती बसला आणि दुसरा अंड्यांवरती नाही बसला. तर ही बसली होती तर एकदम छान टॉप क्वालिटीची होती मित्रांनो आणि खूप मस्त पंख फुलवून वगैरे बसायची आणि तिचा कलर पण एवढा भारी होता ना मित्रांनो, मला खूप आवडायची ही कोंबडी. का तर क्वालिटी तिची एवढी भारी होती खरंच. म्हणजे आपल्याकडे पक्षी आल्यानंतर मला त्यांना द्यायला नको वाटत होतं आणि हिला पण आल्यानंतर आपण आपल्या घरच्या अंड्यांवरती पण बसवलं होतं मित्रांनो. पाऊस असल्यामुळे 2 दिवस द्यायला लेट झाला होता आणि मग हिनं आपल्या घरी पण एकदम छान अंड्यांवरती सेट झाली होती मित्रांनो. उचलून परत तिला तिकडे दिलं दादांच्या इकडे आणि मग दादांनी परत तिला त्यांच्या घरी अंड्यांवरती बसवलं मित्रांनो. आपण जी अंडी दिली होती ती अंडी आणि ही कोंबडी अंड्यांवरती तिकडे बसली मित्रांनो आणि तिने एकदम छान असा रिझल्ट दिला. या अगोदर पण सागरदादांनी 4-5 वेळेस त्यांच्या इकडच्या कोंबड्या बसवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून काही रिझल्ट त्यांना नाही मिळाला. पण पहिल्यांदाच आपण दिली कोंबडी आणि अंडे, तर त्या अंड्यांमधून या कोंबडीने खूप छान असा रिझल्ट दिला आणि सागरदादा खूप खुश आहेत मित्रांनो आपल्यावरती. म्हणजे का तर त्यांचं जे एक स्वप्न होतं पिल्लं काढण्याचं घरी, तर ते आता पूर्ण झालं होतं आणि तेच मला तुम्हाला दाखवायचं होतं मित्रांनो. त्यासाठीचा हा सगळा अट्टास आहे. तर कोंबडी एकदम छान बसत आहे बघा, स्वतःहून बसत आहे, अंडे वगैरे घेत आहे पोटाखाली सगळे आणि अंडी घोळत पण आहे, एकदम मस्त घोळत आहे मित्रांनो. तर अशा कोंबड्या प्युअर टॉप क्वालिटीच्या असतात, रंग कलर सगळ्याच गोष्टी मित्रांनो हिच्या एकदम छान होत्या आणि घेर पण एवढा मोठा की 20-25 अंडी सहज घेत होती पोटाखाली. आणि या अंड्यांमधून आता एकदम छान असा रिझल्ट त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. रिझल्ट तुमच्यासमोर आहे. पिल्लं एकदम छान मस्त टॉप क्वालिटीची पिल्लंसुद्धा आहेत मित्रांनो आणि पिल्लं पण एवढी सुंदर आहेत ना, वेगवेगळ्या रंगाची पिल्लं आहेत आणि ह्यामधून पण मल्टी कलर 100% होतील मित्रांनो. तर असा हा रिझल्ट खास तुम्हाला दाखवण्यासाठी मी ह्या व्हिडिओ तुमच्यासाठी शूट केलेला आहे. तर आणि सागरदादाचं स्वप्न इकडे पूर्ण झालं आहे मित्रांनो. घरच्या कोंबडीची पिल्लं काढायचं त्यांचं एक स्वप्न होतं गावरान, तर ते इकडे पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. तर कसा वाटला ते नक्की सांगा, पिल्लं कशी आहेत ते नक्की सांगा, क्वालिटी कशी वाटली ते नक्की सांगा आणि एकंदरीत व्हिडिओसुद्धा कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आपण असे पक्षी देत असतो मित्रांनो, जर तुम्हाला पक्षी हवे असतील, अंडी हवे असतील तर आपण नक्कीच ट्राय करू, नक्की मागवा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.